नमस्कार. चला आज आपण पाहूया प्रेतयात्रेत प्रेताला खांदा देणाऱ्यांसोबत काय होते. पृथ्वीलोक आणि यमलोक यांच्यातील अंतर किती आहे? हा प्रवास पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतात? चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री हरी लिहून पाठवा. चला तर पाहूया. जय श्री हरी. हरिओम मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की जेव्हा तुम्ही एखाद्या मृत व्यक्तीला अंतिम निरोप देण्यासाठी त्याच्या अर्थीला खांदा देता, तेव्हा त्या क्षणी आत्मा तुमच्याकडे का बघत असतो? ही केवळ एक पाळली जाणारी रस्म आहे की यामागे काही खोल आध्यात्मिक रहस्य दडले आहे? मित्रांनो, जेव्हा कोणाची अर्थी उठते तेव्हा केवळ एक शरीर उठत नाही, तर त्यासोबत एक पूर्ण आयुष्य, त्याच्या आठवणी, त्याचे कर्म आणि त्याचा आत्म्याचा संघर्षसुद्धा उठतो. ज्या देहाला आपण खांदा देतो तो मृत झालेला असतो, पण त्याचा आत्मा अजूनही आपल्या अवतीभोवती घुटमळत असतो. आपल्या अंतिम यात्रेत कोण सामील झाले आहे आणि कोण नाही ते तो पाहत असतो. गरुड पुराणातील संदर्भ. हिंदू धर्मात मृत्यू हा केवळ अंत नाही, तर ती आत्म्याची पृथ्वीवरून दुसऱ्या प्रवासाकडे जाणारी विदाई आहे. गरुड पुराणानुसार जेव्हा मनुष्य देह त्याग करतो तेव्हा त्याचा आत्मा काही काळ भौतिक जगाशी जोडलेला राहतो. जेव्हा त्याच्या देहाला खांदा दिला जातो तेव्हा आत्म्याला जाणीव होते की त्याला आता श्रद्धेने निरोप दिला जात आहे. अर्थीला खांदा देणे ही केवळ परंपरा नाही, तर ते एक ऊर्जा संक्रमण आहे. खांदा देणारी व्यक्ती आपल्या अंतरातून त्या आत्म्याप्रती करुणा, सन्मान आणि सहकार्य प्रकट करते. पुण्य आणि नियम. गरुड पुराण सांगते की जो मनुष्य शुद्ध भावनेने कोणत्याही लोभ किंवा भयाशिवाय मृत व्यक्तीला खांदा देतो त्याला त्याच्या जीवनात शंभर यज्ञांच्या फळाप्रमाणे पुण्य प्राप्त होते. मृत्यूनंतर आत्मा गोंधळलेला असतो, त्याला मार्ग दाखवावा लागतो. जेव्हा चार खांदे त्याच्या देहाला अग्नीकडे घेऊन जातात तेव्हाच त्याला मार्ग दिसतो. हे चार खांदे देणारे लोक केवळ सहाय्यक नसून ते आत्म्याच्या पुढील प्रवासातील चार दीप असतात. आता आपण पाटलीपुत्र आणि धनीरामाची कथा ऐकूया. तत्पूर्वी असे म्हटले जाते की हे कार्य नेहमी शुद्ध चित्ताने करावे. जर कोणी अशुद्ध मन किंवा द्वेषाने खांदा दिला तर तो आत्म्याच्या मुक्तीत बाधा बनतो. खूप वर्षापूर्वी पाटलीपुत्र साम्राज्यात धनीराम नावाचा एक श्रीमंत शेठ राहत होता. तो केवळ धनाचा पुजारी होता आणि धर्मापासून विन्मुख होता. तो खोटे बोलायचा, ब्राह्मणांचा अपमान करायचा आणि त्याने कधी आई वडिलांचे श्राद्धही केले नव्हते. त्याची पत्नी रूपवती मात्र परमपुण्यवान आणि धर्मपरायण होती. जेव्हा नगरात महामारी पसरली तेव्हा धनीरामाचा मृत्यू झाला. त्याच्या पापकर्मामुळे नगरातील कोणीही त्याच्या अर्थीला खांदा द्यायला तयार नव्हते. रूपवतीने विनवणी केली, पण फक्त तीन खांदे मिळाले. चौथा खांदा द्यायला कोणीच पुढे येईना. आरती थांबली. वातावरण भयावह झाले. तेव्हा रूपवतीने पाहिले की तिच्या पतीचा आत्मा व्याकुळ होऊन तिथेच भटकत आहे. शेवटी एका तरुण साधूने दया दाखवून चौथा खांदा दिला. चार खांद्यांचे गुपित. गरुड पुराणानुसार चार खांदे जीवनाच्या चार पुरुषार्थाचे म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष याचे प्रतिनिधित्व करतात. धनीरामाने धर्म नाकारला होता म्हणून त्याला चौथा खांदा मिळण्यात अडचण येत होती. साधूने जेव्हा खांदा दिला तेव्हा तो आत्मा मुक्त झाला. निष्कर्ष असा की ऋषी वेदगती सांगतात की शवयात्रेत जो खांदा देतो तो मृताच्या आत्म्याच्या समीप असतो. जर तुमची भावना शुद्ध असेल तर आत्म्याला गती मिळते, पण जर तुम्ही सामाजिक दबावाखाली किंवा लोभापोटी खांदा दिलात तर तुम्ही त्या आत्म्याच्या अधुऱ्या कर्माचे सहभागी होऊ शकता. म्हणूनच खांदा देणे ही केवळ एक रसम नाही, तर ती आत्म्याच्या अंतिम प्रवासातील तुमची भागीदारी आहे. जो मृत्यूला अंत नाही तर प्रवास मानतो आणि या कार्याला ओझे न मानता तपस्या मानतो, तोच खऱ्या अर्थाने पुण्यवान ठरतो. हिंदू धर्मातील गरुड पुराणानुसार प्रेतयात्रेत प्रेताला खांदा देण्याचे मोठे आध्यात्मिक महत्त्व मानले जाते. महत्त्व पाहूया. गरुड पुराणानुसार शवयात्रेमध्ये खांदा देण्याचे महत्त्व काय आहे याची सविस्तर माहिती खालीलप्रमाणे आहे. हिंदू धर्मात आणि विशेषतः गरुड पुराणात मृतदेहाला खांदा देण्याला अत्यंत पवित्र आणि पुण्यदायी मानले गेले आहे. याचे महत्त्व खालील मुद्द्यानुसार समजून घेता येईल. एक. अश्वमेध यज्ञाचे पुण्य. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती एखाद्या मृतदेहाला खांदा देतो त्याला प्रत्येक पावलावर अश्वमेध यज्ञाचे पुण्य मिळते. असे मानले जाते की केवळ खांदा दिल्याने त्या व्यक्तीच्या अनेक जन्मांची पापे नष्ट होतात. दोन. मोक्षाचा मार्ग.
असे म्हटले जाते की जर एखादी व्यक्ती निस्वार्थ भावनेने कोणाच्या अंत्ययात्रेत सहभागी होऊन खांदा देते तर त्या व्यक्तीला मृत्यूनंतर यमलोकात कमी त्रास सहन करावा लागतो. हे एक प्रकारचे परोपकार कर्म मानले जाते. तीन. शुद्धीकरणाचे नियम. अशौच. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे खांदा दिल्यानंतर काही नियम पाळणे अत्यंत आवश्यक असते. स्नान. मृतदेहाला स्पर्श केल्यानंतर किंवा खांदा दिल्यानंतर व्यक्ती अशुद्ध होते, त्यामुळे घरी येताच कपड्यांसह स्नान करणे अनिवार्य आहे. अग्नी आणि लोखंडाचा स्पर्श. स्मशानातून परतल्यानंतर कडुलिंबाचे पान खाणे आणि अग्नी किंवा लोखंडाला स्पर्श करणे शुभ मानले जाते, जेणेकरून नकारात्मक ऊर्जा दूर होईल. घरात प्रवेश. जोपर्यंत व्यक्ती स्नान करीत नाही तोपर्यंत त्याने घरातील कोणत्याही वस्तूला किंवा देवाला स्पर्श करू नये. चार. अंत्ययात्रेचे शिष्टाचार. शवयात्रेत नेहमी मृतदेहाच्या मागे चालावे, पुढे धावू नये. चालताना गप्पा मारण्याऐवजी रामनाम सत्य आहे किंवा देवाचे नामस्मरण करावे. यामुळे मृताच्या आत्म्याला शांती मिळते आणि खांदा देणाऱ्याचे मन शुद्ध होते. थोडक्यात सांगायचे तर गरुड पुराणानुसार एखाद्याच्या अंतिम प्रवासात त्याला खांदा देऊन साथ देणे हे केवळ सामाजिक कर्तव्य नसून ते मानवाच्या आध्यात्मिक उद्धाराचे एक साधन आहे. यमलोक आणि वैतरणा नदी. गरुड पुराणानुसार यमलोक, ज्याला यमपुरी असे म्हणतात, हे मृत्यूनंतर आत्म्याला त्याच्या कर्माचा हिशोब देण्यासाठी नेले जाणारे एक ठिकाण आहे. या प्रवासाचे आणि यमलोकाचे वर्णन अतिशय भयानक आणि अंगावर शहारे आणणारे आहे. यमलोकाबद्दलची सविस्तर माहिती खालीलप्रमाणे आहे. एक. यमलोकांचे स्थान आणि अंतर. गरुड पुराणानुसार पृथ्वीलोक आणि यमलोक यांच्यातील अंतर शहाऐंशी हजार योजने म्हणजेच जवळपास अकरा लाख किलोमीटर आहे. मृत्यूनंतर सामान्य आत्म्याला हा प्रवास पूर्ण करण्यासाठी सत्तेचाळीस दिवस लागतात. हा रस्ता अतिशय कठीण असून तिथे पाणी, सावली किंवा अन्न मिळत नाही. दोन. वैतरणी नदी. यमलोकांच्या मार्गावर सर्वात भयानक अडथळा म्हणजे वैतरणा नदी. ही नदी रक्ताने आणि पूने भरलेली असते. यामध्ये भयंकर मगरी आणि हिंस्त्र जलचर प्राणी असतात, ज्यांनी आयुष्यात दानधर्म, विशेषतः गोदान केले आहे, तेच ही नदी पार करू शकतात.
पाप्यांना या नदीत अतिशय हाल सोसावे लागतात. तीन. यमपुरीचे स्वरूप. यमपुरी हे यमराजाचे शहर आहे. हे शहर चार प्रवेशद्वारांनी विभागलेले आहे. दक्षिण द्वार, हे द्वार पापी लोकांसाठी असते. इथून आत गेल्यावर अंधार आणि कष्ट सोसावे लागतात. पूर्व, पश्चिम आणि उत्तर द्वार हे दरवाजे पुण्यवान व्यक्तींसाठी असतात, जिथून गेल्यावर त्यांना सुखद अनुभव येतो. चार. यमराज आणि चित्रगुप्त. यमलोकात पोहोचल्यानंतर आत्म्याला यमराजांसमोर हजर केले जाते. चित्रगुप्त हे यमराजांचे मुख्य सचिव आहेत. ते प्रत्येक मनुष्याचे पाप आणि पुण्याचा लेखाजोखा, म्हणजे ज्याला अग्रसंधानी म्हटले जाते, ते ठेवतात. यमराज ते कर्मानुसार आत्म्याला शिक्षा किंवा स्वर्गवासाची घोषणा करतात. त्यांना धर्मराज असे म्हणतात, कारण ते न्याय देण्यात कधीही भेदभाव करत नाहीत. यमदूत. पापी व्यक्तीला नेण्यासाठी यमदूत येतात. त्यांचे स्वरूप भयानक, डोळे लाल आणि हातात पाश म्हणजेच फास असतो. ते आत्म्याला ओढत यमपुरीपर्यंत नेतात. या उलट पुण्यवानांना नेण्यासाठी विष्णूंचे दूत म्हणजे विष्णुदूत येतात. सहा. शिक्षा आणि नरक. यमलोकात कर्माच्या स्वरूपानुसार विविध प्रकारचे नरक आहेत. एकूण अठ्ठावीस मुख्य नरक मानले जातात. चोरी करणाऱ्यांसाठी तामिस्र नरक, खोटे बोलणाऱ्यांसाठी रौरव नरक, प्राण्यांची हत्या करणाऱ्यांसाठी कुंभीपाक नरक. हिंदू धर्मातील गरुड पुराणानुसार प्रेतयात्रेत प्रेताला खांदा देण्याचे मोठे आध्यात्मिक महत्त्व मानले जाते. याची अजून माहिती आपण पाहूया. खांदा देण्याचे महत्त्व आणि परिणाम. पुण्यप्राप्ती. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती निस्वार्थ भावनेने एखाद्या मृताच्या देहाला खांदा देतो त्याला शंभर यज्ञांचे फळ मिळते. पापांचे क्षालन. असे मानले जाते की प्रेतयात्रेत सहभागी होऊन खांदा दिल्यास व्यक्तीच्या अनेक जन्मांच्या पापांचा नाश होतो. ऊर्जा संक्रमण. खांदा देणे ही केवळ एक परंपरा नसून ते एक प्रकारचे ऊर्जा संक्रमण आहे. याद्वारे खांदा देणारी व्यक्ती मृत आत्म्याप्रती करुणा आणि सन्मान व्यक्त करते. चार खांद्यांचे प्रतीक. गरुड पुराणानुसार अर्थीला दिले जाणारे चार खांदे मानवी जीवनाच्या चार पुरुषार्थांचे प्रतीक आहेत. एक धर्म, दोन अर्थ, तीन काम आणि चार मोक्ष.
या चारही टप्प्यांची पूर्तता झाल्याशिवाय आत्म्याला पूर्ण मुक्ती मिळत नाही असे मानले जाते. खांदा देणाऱ्याच्या मनाची स्थिती, शुद्ध भाव. जर एखादी व्यक्ती शुद्ध मनाने आणि श्रद्धेने खांदा देत असेल तर त्या आत्म्याला मुक्तीचा मार्ग सोपा होतो. लोभ किंवा स्वार्थ. जर कोणी स्वार्थापोटी किंवा सामाजिक दबावाखाली खांदा दिला तर तो त्या मृत व्यक्तीच्या अपूर्ण कर्माचा भागीदार होऊ शकतो. मृत आत्म्याची दृष्टी. असे मानले जाते की मृत्यूनंतरही आत्मा काही काळ आपल्या शरीराच्या आसपास असतो. तो आपल्या अंत्ययात्रेत कोण सहभागी झाले आहे आणि कोण आपल्याला शेवटचा निरोप देत आहे हे पाहत असतो. जेव्हा चार खांदे त्या देहाला अग्नीकडे घेऊन जातात तेव्हाच आत्म्याला याची जाणीव होते की आता त्याचा या जगाशी असलेला संबंध संपला आहे. हिंदू धर्मात आणि विशेषतः गरुड पुराण व विष्णू धर्मसूत्रात प्रेतयात्रेतील चार खांद्यांना अत्यंत खोल आध्यात्मिक अर्थ प्राप्त झाला आहे. हे केवळ चार लोक नसून ते मृताच्या जीवनातील चार महत्त्वाचे टप्पे आणि मुक्तीचे मार्ग मानले जातात. याचे सविस्तर विश्लेषण खालीलप्रमाणे आहे. एक. चार पुरुषार्थांचे प्रतीक. भारतीय संस्कृतीत मानवी जीवनाचे चार मुख्य उद्देश म्हणजे पुरुषार्थ मानले जातात. अर्थीला दिलेले चार खांदे या चार स्तंभांचे प्रतिनिधित्व करतात. धर्म, योग्य आचरण आणि कर्तव्य. अर्थ, भौतिक गरजा आणि संपत्ती. काम, इच्छा आणि भावना. मोक्ष, जन्ममृत्यूच्या चक्रातून सुटका. जर यापैकी एकही खांदा किंवा एकही उद्देश अपूर्ण राहिला तर आत्मा या जगातून पूर्णपणे मुक्त होऊ शकत नाही असे मानले जाते. दोन. जीवनाच्या चार अवस्थांचे प्रतीक. प्रेतयात्रेतील चार खांदे हे मानवी आयुष्यातील चार प्रमुख कालखंडांचे निरोप घेण्याचे प्रतीक मानले जातात. बाल्यावस्था, लहानपण, निरागसता आणि खेळांचा काळ. युवा अवस्था, तारुण्य, मोह, माया आणि स्वप्नांचा काळ. गृहस्थाश्रम म्हणजे संसार, जबाबदाऱ्या, धन आणि कुटुंबाचा काळ. वृद्धावस्था म्हणजे म्हातारपण, अनुभवांचा आणि ईश्वराकडे जाण्याचा काळ. जेव्हा हे चारही टप्पे खांद्यावरून अग्नीकडे जातात तेव्हाच आयुष्याची वर्तुळे पूर्ण होतात. तीन. चारही बाजूंकडून मिळणारी स्वीकृती. आध्यात्मिक दृष्टिकोनातून हे चार खांदे मृताला चार वेगवेगळ्या स्तरावरून मिळणारी मंजुरी मानली जाते. स्वकर्तव्य, पुण्य.
मृताने स्वतः केलेल्या चांगल्या कर्माचा सन्मान. कुटुंब म्हणजे क्षमा, कुटुंबाकडून सर्व ऋण आणि चुकांची होणारी माफी. समाज म्हणजे स्वीकार, ज्या समाजात व्यक्ती राहिली त्या समाजाकडून मिळणारा निरोप. ईश्वर म्हणजेच अंतिम संधी, चौथ्या खांद्याद्वारे ईश्वर दयेने मिळणारी मुक्तीची शेवटची संधी. चार. मुक्तीसाठी चार खांद्यांची अपरिहार्यता. गरुड पुराणानुसार जोपर्यंत मृतदेहाला चार खांदे मिळत नाही तोपर्यंत आत्म्याला शांती मिळत नाही. अधोगती, जर चार खांदे मिळाले नाहीत तर आत्मा यमलोकात किंवा स्वर्गात जाऊ शकत नाही. तो अधांतरी लटकून प्रेत योनीत भटकतो. चौथ्या खांद्याचे महत्त्व, विशेषतः पापी किंवा अधर्मी व्यक्तींच्या बाबतीत जर कोणी निस्वार्थ आणि शुद्ध अंतःकरणाचा व्यक्ती चौथा खांदा देतो तर त्याच्या पुण्यामुळे त्या आत्म्याला मुक्तीचा मार्ग खुला होऊ शकतो. पाच. खांदा देणाऱ्या व्यक्तीची मानसिकता. गरुड पुराणात खांदा देणाऱ्यांसाठी काही नियम सांगितले आहेत. निस्वार्थ भाव, जर तुम्ही दयेपोटी आणि निस्वार्थ भावनेने खांदा दिलात तर तुम्हाला शंभर यज्ञांचे पुण्य मिळते. सावधानता, जर खांदा देताना मनात लोभ, स्वार्थ किंवा केवळ लोकांमध्ये नाव व्हावे अशी इच्छा असेल तर खांदा देणारी व्यक्ती त्या मृताच्या कर्मामध्ये म्हणजे पापामध्ये सहभागी होऊ शकते. थोडक्यात सांगायचे तर चार खांदे म्हणजे मृताला या भौतिक जगातून आध्यात्मिक जगाकडे नेणारी एक शिडी आहे. या प्रक्रियेमुळे आत्म्याचा पृथ्वीशी असलेला मोह तुटतो आणि त्याला परलोकाची वाट सापडते. ही माहिती कशी वाटली ते नक्कीच जय श्रीकृष्ण लिहून कमेंट करा. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळींना शेअर करा. धन्यवाद.